बनेवाडी योजनेतून भोसे तलावामध्ये पाणी सोडण्यासाठी काल दिनांक 16 जुलै रोजी माननीय पाटबंधारे विभागाचे कोरे साहेब यांची भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली. विज्ञानदादा माने यांनी बनेवाडी योजनेचे पाणी भोसे तलावात सोडण्यासाठी गेली 4 वर्ष पैसे मंजूर होऊन देखील त्या कामाचे सर्वे आणि कामाची सुरुवात का झाली नाही याचा जाब विचारला. यावर अधिकाऱ्यांनी माननीय कोरे साहेबांनी उत्तर दिलं की येत्या एक महिन्यात कामाचे सर्वे करून काम मार्गी लावण्यात येईल असं आश्वासन दिले. विज्ञानदादा माने यांनी एक महिन्यात काम पूर्ण न झाल्यास सर्वेचे आपल्या पाटबंधारे विभागांमध्ये आमरण उपोषण केलं जाईल असे सांगितले. सर्वेचे काम लवकरात लवकर होऊन हे काम मार्गी लावावे. माननीय पाटबंधारे विभागाचे प्रमुख कोरे साहेब यांना निवेदन देऊन काम करण्यास सांगितले. यावेळी भोसे गावचे सरपंच चौगुले साहेब, पत्रकार अण्णा, विशालदादा युवा प्रतिष्ठानचे मिरज तालुका अध्यक्ष अर्जुन खोत, सांगली जिल्हा काँग्रेस सोशल मीडिया अध्यक्ष अमोल पाटील, कानडवाडी गावचे युवा नेते विशालदादा पाटील, युवा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष महावीर खोत व ग्रामस्थ उपस्थित होते.